नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato Market बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव तर 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक मित्रांनो 14,250 कॅरेटची आवक होती Khoriphata Tomato मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला 50 ते 55 रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसच्या बदल्याचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच कोरडा प्रकारचा बदला 60 ते 70 रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलकी गोल्टी 200 रुपयापासून ते 220 रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 230 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजार होते 230 ते 250 रुपयापर्यंत. तसेच सुपर VIP अलंकार विरांगची गोल्टी 270 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत होते. मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज काही कमीत कमी बाजारभाव होता हलक्या मीडियमचा व आजची सरासरी लेवल काय होती Khoriphata Tomato मार्केटची ते बघू व नवीन मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. तसेच VIP tomato विरांग अलंकारचे आजचे काही बाजारभाव होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 450 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते. 450 ते 500 व 550 रुपयापर्यंत आज हलका मीडियमची लेवल होती. तसेच मित्रांनो, आज सरासरी लेवल Khoriphata Tomato मार्केटची 581 रुपयापासून ते 630 रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती. 581 रुपयापासून ते 600 व 630 रुपयापर्यंत सरासरी लेवल. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव मित्रांनो, नवीन माल 700 रुपयापासून ते 750 व 800 रुपयापर्यंत आज नवीन मालाचे बाजारभाव होते 700 ते 800 रुपयापर्यंत. जे सुपरात सुपर 700 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव Khoriphata Tomato मार्केटमध्ये होता. तसेच मित्रांनो, आजची VIP टोमॅटोचे बाजारभाव 900 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत सुपर VIP मालाचे बाजारभाव होते. विरांग अलंकार 900 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत, तेही सुपरात सुपर माल नवीन एकदम क्वालिटी मालाचे बाजारभाव होते मित्रांनो 900 रुपयापासून ते 1001 रुपयापर्यंत होते.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.